सत्कार हे यशस्वी महिलांना साकारला सचिन अप्पा ढोरे पाटील मिलिन नाना कोशितपणा बाजार सेविकेचे लोकप्रिय संचालक सरपंच साहेबांचा सचिनजी ढोरे पाटील साहेबांचा सन्मान सचिन ओंकारजी शिंदे हे अभि दा नॅशनल चॅम्पियन गणेशजी हरवडे मैद्रान आकार्यामध्ये सन्मान करतील नवनिर्वाहाचे सरपंच कर्माजी हरवले साहेब आपण आकार्यामध्ये झाला ज्यांनी या महिलांमध्ये तीन तास आलं प्रत्येक आलेल्या माणसाचं विशेष लक्ष देऊन कौतुक केलं स्वागत केलं प्रत्येक आलेल्या गावात माणूस खुश होऊन गेला पाहिजे यासाठी त्यांनी प्रत्येकाचं गोड कौतुक केलं आणि त्या सर्वांचे मार्गदर्शक दोन लाख रुपयाला दिला या आकाड्याचे अध्यक्ष प्रमुख कुस्ती गणेश कोंकुलीचे सोबत पाटलाची कुस्ती काय झाली कुस्तीचे सूचना भोसलेचा तुम्ही जाऊ मला तुम्ही राष्ट्रीय राज्याचे बंद आहात आणि उत्कृष्ट उत्ति वेक्ति मद्वायम हाट रचा तगा हार अल्यला है शिर्वाम नदा मेंशा या ताल मल्ल गलिजी अर्गुणी पहलवां एके काचे लरवय पहलवां नाशनल चेम्पियान या प्री मुर्किल्या एका हरा मजें गुंपिले ला है स्वास शिवछत्रपती पुरस्काराचे मानके अभिजनाची पोच योग्य मैदानामध्ये कोणीतरी भोरके असतो सर्व गाव यांना पाठवायला येत आहे सर्वजण त्याच्या पाठीच्या म्हणून हा भला मोठा कार्यक्रम होत असतो एका निमित्त असतो भगवान श्री कृष्ण असंच करायचे भेटायला घ्यायचे सुनावयला घ्यायचे वाकड्या घ्यायचे त्याचा भाकरीचा काला यमुलीच्या काठी करायचे तो प्रसाद सर्वांना वाटायचे ते काम या भोडक्या के माणसाने केलेला आहे त्याचा सन्मान म्हणजे आपल्या गावाचा सन्मान सुबोध गणेश माखी घ्या गोष्टी अतिशय चांगले हे दोघेही कुठं जायचे नाही महोश्ली कुस्ती सोडायची नाही कुस्ती मग आपण जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयावरती ऐकायला लोकांना ऐकायला लागल शैलेशे के केसरी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चे महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राच्या गोर्तीचंद्राला बाहुबली पैलवान बाला री सिंग अशी गोष्टी लागलेल्या लातूरचा शैलेश आणि सोलापूरचा खडकीचा बाला किराणा दुकान चालवून हाडाच्या कार्यक्रम करून रक्ताच पाणी करून बापानं पैलवान करून दाखवलं या बालालफीला जेव्हा बाला रपी शंभर रुपये तेव्हापासून मी दुसरी कॉमेंट देता आज बाला या लाल मातीनं सर्व काय अलमेल केलं जीवन भर आरामात बसून खाईल एवढी संपत्ती या लाल मातीनं दिली लाल माती माणसाला फार मोठ करते तिथं फक्त प्रामाणिकपणा पाहिजे त्याच्या कौतुक हित जाणे अशी बापासण्याची जात कळी लाभावी करीत इंग्लिश मध्ये मन एक मन आहे अगुर फादर बेटर द्या हंड्रेड टीचर्स शंभर टीचर पेक्षा सचिन अप्पा बाप हे देतो मुलाला काय करायचं आहे अमेरिकन शास्त्रज्ञ म्हणतो माझ्याकडे मी कलेक्टर करून दाखवतो कोणाच्या पोटी कोण द्या माझी काही सांगता येत नाही खोला माऊली जरा सारखा करा हे मला गेला असं तेज महाराष्ट्र पोलीस दलातील आदरणीय बाबासाहेब चोरके आपण या ठिकाणी उपस्थित झाले आपल्या यात्रा वतीने त्या ठिकाणी आपला सन्मान होतो सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेज वरती यायच काय भगवंताने घडवलंय माऊलीला ज्ञानेश्वर माऊली हो गेले इसवे सन बाराशे चौसष्टच्या दशकामध्ये ज्या ज्ञानेश्वर माऊलीला वयाच्या सोळा वर्षी नाव हजार हात घातलेला शिरीष पहिवान नार घर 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 पैलवान माऊली कोकटे उपमहाराष्ट्रीय हनुमान खडा विरोध पैलवान गणेश आता पुणे महापौर आंतरराष्ट्रीय कुठे संकुल कि एक लाख एक लाख पस्तीस हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी देण्यात येतोय दे तो इनाम या ठिकाणी केसनंद गावचे दानशूर व्यक्तिमत्व आमचे वडील चंद्रकांत दत्तात्रय हरुळे पाटील आणि माझी सरपंच तुकाराम सीताराम जाधव माजी सरपंच विश्वनाथ बापू निवृत्ती हरभुळे आणि गावचे भूषण आदरणीय वाय एस पी यशामराव पाटील साहेब त्याचप्रमाणे उद्योजक दत्तात्रय ज्ञानोबा ढोरे पाटील या मान्यवरांच्या शिव हस्ते ही कुस्ती देण्यात येते त्याचप्रमाणे उद्योजक संदीप कालुराम हरबोले यांनाही विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी आघाड्यामध्ये यायचे त्याचप्रमाणे रामदास पहिवान रामदास ज्ञानेश्वर हरगोळे पहिलान रामदास नारायण हरबोले पाटील याही मान्यवरांना विनंती करतो कुस्ती लावण्यासाठी आघाड्यावर यायचे पहिवान माऊली गोकाटे मग उपमासले हरुमान आघाडा आता पुणे महापौर केली ही कुस्ती लावण्यासाठी आदरणीय आमचे वडील चंद्रकांत दत्तात्रय आठवडे पाटील माझी सरपंच तुकाराम अप्पा जाधव माजी सरपंच विश्वनाथ बाप्पूर आरबुळे आदरणीय आमचे मार्गदर्शक डिवाय एस पी सुमराव पाटील साहेब त्याचप्रमाणे केसन गावातील प्रसिद्ध उद्रेज आदरणीय दत्तात्रेय ज्ञानबाई ढोळे पाटील त्याचप्रमाणे उद्योजक संदीप काळुराम हरबुडे आणि उद्योजक या ठिकाणी प्रक्षेपण ज्यांनी केलेलं आहे ते आमचे बघू रामदास नारायण हरबुडे पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा एक लाख पस्तीस या गोष्टीसाठी ठेवण्यात आलेला आहे चला पहिला गणेश जगताप पुर्णिमहापौर केसरी आपण आखाड्याला बालापी शेख पैलवान कब्जा घेतलेला आहे गणेश जगताप चला चालू वर्षी धाराशिव चा अधिवेशन या पैलवानं गाजवलं माती विभागामध्ये ओ बाला रपी या दृष्टीमध्ये महाराष्ट्राचा खली विजय झाला हनुमान आकारा पुणे बसतात गणेश धांगडचा पट्टा सचिन आप्पा ढोरे पाटील अकाड्याच्या अध्यक्ष यांच्यातर्फे रुपयाचं बक्षीस गणेशजी हरभोळे पाटील यांच्यातर्फे संजय बैलगाडा मालक संजयराव हरभोळे पाटील यांच्याकडून बाळ शेख यांना पाचशे रुपये नाव आलेला आहे पहिला कोसते करा बालाबे पैवान शेर अजून संपलेला नाही